मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रांतर्गत आपण महाराजांच्या मुखातून बाहेर पडलेली अमृतवाणी, महाराजांच्या पत्रव्यवहारातून आपल्या हाती आलेली शब्दरत्न म्हणजेच महाराजांची बोधवचनं सध्या क्रमशः पाहतो आहोत. नाम हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या जीवाच्याही पलीकडे जपलेलं साधन होतं. या नामाविषयी श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या बोधवचनातून सांगतात की नाम हे घराच्या छपरासारखं आहे आणि इतर साधनं खोल्यांप्रमाणे आहेत. तुम्हाला नीती अनिती, न्याय अन्याय हे कळतं. नाम तेवढं बळजबरीनं घ्या. श्रद्धेनं नाम घेतलं तर जास्त बरं आणि वृत्ती सांभाळून नामात राहिलात तर त्याहूनही जास्त बरं.
किल्लीनं कुलूप काढून सरळ खोलीत जाणं हे नामाचं साधन आहे आणि इतर साधनं म्हणजे भिंतीवर चढून आत उडी मारण्याप्रमाणे अवघड आहेत. एखाद्या माणसाला सांगितलं की तू आपल्या इंद्रियाशिवाय आणि रंगाशिवाय ये, तर त्याला येताच येणार नाही. तो जेथे आहे तेथे त्याची इंद्रिय आणि रंगही असणारच. हे जसं त्याप्रमाणे जिथे नाम आहे तिथे संत संगती आणि भगवंत ही असतातच. नाम, संत आणि भगवंत ही एकमेकाला लागूनच आहेत. नामाशिवाय जगात दुसरं सत्य नाही अशी दृढ भावना करावी. चार माणसं होती, त्या सर्वांना एकच रोग झाला होता, पण त्यांची सांपत्तिक स्थिती सारखी नव्हती. वैद्यानं त्यापैकी अगदी गरीब माणसाला एक औषध तुळशीच्या रसात घ्यायला सांगितलं. त्याच्यापेक्षा पैसेवाल्याला तेच औषध केशरात घ्यायला सांगितलं आणि जो सर्वात श्रीमंत होता त्याला तेच औषध कस्तुरीमध्ये घ्यायला सांगितलं. त्याचप्रमाणे ज्याचा जसा अधिकार तसं त्यांनी नाम घ्यावं, पण घ्यावं तर नामच घ्यावं. नाम नुसतं तोंडानं घ्यावं, नाम श्रद्धेनं घ्यावं, नाम वृत्ती सांभाळून घ्यावं आणि नाम हेच एक त्रिभुवनात सत्य आहे म्हणून घ्यावं. सर्वांना फळ सारखंच मिळेल. वनस्पतीच्या पाल्याचा रस काढण्यासाठी काही पाल्यामध्ये मध घालावा लागतो, काहीमध्ये दूध किंवा तूप किंवा पाणी घालावं लागतं. तसं भगवंताचं प्रेम लागण्यासाठी आणि नामात गोडी उत्पन्न होण्यासाठी त्या नामामध्ये थोडी श्रद्धा घाला. एक गृहस्थ गावाला जाण्यासाठी गाडीत बसला. गाडी निघायला वेळ होता. तोपर्यंत त्यानं मुलाला इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगितल्या. बागेला रोज पाणी घालीत जा, मागच्या दाराला कडी लावून निजत जा, वगैरे वगैरे सांगून झालं. पण गाडी सुटायची अगदी वेळ आल्यावर त्यानं मुलाला शेवटी सांगितलं की तिजोरीची किल्ली आपल्या जानव्याला ठेव, कारण तिजोरीवर सर्व अवलंबून होतं. त्याप्रमाणे मला अगदी शेवटी कोणती गोष्ट जर तुम्हाला सांगायची असेल तर ती ही की प्रपंचामध्ये कसेही प्रसंग येऊ द्या, पण तुम्ही नामाला सोडू नका, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या बोधवचनातून आपल्याला सांगतात. आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळी म्हणजे भगवंताचं नाम आहे. म्हणून आपली वृत्ती नामामध्ये गुंतवून ठेवावी. इतर साधनांमध्ये उपाधीमुळे थोडी तरी चलबिचल आहे, पण नाम हे स्थिर आहे.
भगवंताच्या नामाची गंगा त्याच्या कृपेनं वरून खाली येते, पण आपण तिला आपल्या देहबुद्धीचा बंधारा घालतो आणि ती अडवून ठेवतो, म्हणून नाम घेऊन जुळत नाही. नामाचा संबंध वृत्तीपर्यंत गेला की मग अनुसंधान टिकतं. नाम हे अत्यंत सूक्ष्म आहे आणि वृत्तीसुद्धा सूक्ष्म आहे. दुसऱ्या कशासाठी नाम न घेता ते वृत्ती सुधारण्यासाठी घ्यावं. वृत्ती सुधारली की चित्त शांत होईल आणि चित्त शांत झालं की निष्ठा उत्पन्न होईल. सगळ्यांचा भावार्थ एकच आहे. मोबदल्याची अपेक्षा न ठेवता वृत्ती सुधारण्यासाठी आणि शांतता वाढविण्याकरिता अकर्तेपणानं नाम घ्यावं. वृत्ती शांत होणं हाच नामाचा अनुभव आहे. नेहमी सावध असावं आणि स्वतः विसरून उर्मीच्या आहारी जाऊ नये. उर्मी आवरली पाहिजे. सावधानता ठेवून नाम घ्यावं. नामाची सतत धार धरावी, म्हणजे मग ते वृत्तीपर्यंत पोहोचतं. विषयाचं विष मन पित असल्यामुळे त्यासाठी आतून निर्माण होणारच औषध पाहिजे आणि असं औषध म्हणजे भगवंताचं नाम. मनानं भगवंताचं नाम घेतलं तर आतून दुरुस्ती होईल. नाम हे आतून आणि बाहेरून घेता येतं. नामात राहावं म्हणजे अंतःकरणाची शुद्धता होईल आणि अंतःकरण शुद्ध झालं की भगवंताचं प्रेम येईल, असं महाराज कळवळून सांगतात. जगात असं कोणतंही पाप नाही की जे नामासमोर टिकू शकेल. नामाची सत्ता फार बलवत्तर आहे. अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचं नाम पाहिजे. नामात शेवटचा श्वास गेला पाहिजे. नामाबद्दल सुरुवातीला सर्वांचीच वृत्ती साशंक असते, पण आपण सतत नाम घेत गेल्यानं विकल्प कमी होतात. विकल्प जाऊन भगवंताचे संकल्प उठू लागले की मग मात्र आपलं काम झालं असं समजावं. भगवंताचं नाम हे बाणासारखं आहे. जसा शत्रू तसा बाण. अहंकार मारायला नाम हाच बाण खरा आहे. नाम एका बाजूनं शत्रूला मारील तर दुसऱ्या बाजूनं आपल्याला तारील. नाम हे त्याच्या शत्रूला सुद्धा जर मदत करतं तर ते आपल्याला मदत करीलच करील. अत्यंत गुह्यातलं गुह्य जे आहे ते मी तुम्हाला सांगतो. नामाचं प्रेम हेच ते गुह्य होय असं महाराज सांगतात. खडीसाखर ठेवली की मुंगळ्यांना आमंत्रण द्यावं लागत नाही. तसं आपण सतत नामात राहिलो की सद्गुरू आपण होऊन आपल्याकडे येतात. तुम्ही घ्यावे नाम म्हणजे होईल तुमचे काम.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना एकाने एकदा प्रश्न विचारला की महाराज, सध्या इतकी यंत्र निघाली आहेत, भगवंताच्या प्राप्तीसाठी संतांनी एखादं यंत्र शोधून काढलं की नाही? हा प्रश्न ऐकून श्री महाराज झटदिशी म्हणाले, होय तर, असं यंत्र संतांनी केव्हाच शोधून काढलंय आणि त्या यंत्राचं नाव आहे रामनाम. हे यंत्र सर्वांना मिळू शकतं आणि शिवाय हे यंत्र कधीच गंजत नाही. सत्याला काहीतरी रूप दिल्याशिवाय आज आपल्याला त्याचं अनुसंधान ठेवता येत नाही. नाम हे त्याचं रूप आहे, म्हणून नामाचं अनुसंधान ठेवावं. भगवंताचं नाम हे स्वयंभू आणि स्वाभाविक आहे. नामाबद्दल संशय किंवा विकल्प आले तर ते तसेच आग्रहाने घ्यावे. सर्व संशय आपोआप नाहीसे होतील. रूपाचं ध्यान मनामध्ये आलं नाही तरी देखील नाम सोडू नये. पुढे रूप आपोआप येऊ लागेल. नाम आणि रूप यांचा संबंध असा आहे. एखाद्या माणसाची आपली ओळख असेल तर पहिल्यानं त्याचं रूप पुढे येतं आणि नंतर नाम येतं. पण आपली त्याची ओळख नसेल आणि आपण त्याला बघितलेला नसेल तर त्याचं नाव आधी येतं आणि नंतर रूप येतं. आज आपल्याला भगवंताची ओळख नाही म्हणून त्याचं खरं रूपही माहिती नाही, परंतु आपल्याला त्याचं नाम घेता येईल. आज सुद्धा त्याचं नाम घेताना त्याची आठवण होते, हा आपला अनुभव आहेच. समजा राम या नावाचा आपला एक मित्र आहे आणि राम या नावाचा आपला एक गडी आहे, पण आपण श्रीराम श्रीराम असा जप करीत असताना आपल्याला आपल्या मित्राची किंवा गड्याची आठवण होत नाही, आपल्याला भगवंताची आठवण होते. शिवाय भगवंताचं रूप तरी निश्चित कुठे आहे? एक राम काळा तर एक राम गोरा असतो, एक राम लहान तर एक राम मोठा असतो, एक राम उग्र तर एक राम सौम्य असतो. पण सर्व रूप एका रामाचीच असतात. भगवंत स्वतः अरूप आहे, म्हणून जे रूप आपण त्याला द्यावं तेच त्याचं रूप असतं. यासाठी आपण कोणत्याही रूपामध्ये त्याचं ध्यान केलं तरी चालतं. इथून विलायत हजारो मैल दूर आहे. तिथं जाऊन आलेल्या लोकांकडून आपण तिथल्या गोष्टी ऐकतो. तिथं आपण पायी जाऊ शकत नाही, कारण ते फार दूर आहे. शिवाय वाहनामध्ये बसून जावं म्हटलं तर मध्ये मोठा समुद्र आहे, पण पायाला श्रम न होऊ देता, समुद्राचं पाणी पायाला न लावता आणि आपल्याला बुडू न देता समुद्रातून पार नेणारी अशी आगबोट आहे.
त्याचप्रमाणे भगवंताचं नाम आहे. भगवंत कसा आहे तो आम्ही पाहिला नाही, पण संत त्याला पाहून आले आणि त्यांनी त्याचं वर्णन आमच्याजवळ केलं. आम्ही आमच्या कष्टाने भगवंत गाठू म्हणावं तर ते शक्य नाही. शिवाय प्रपंचासारखा एवढा भवसागर मध्ये आडवा पडलेला आहे आणि अशा परिस्थितीत आपण नाम घट्ट धरलं तर सुखानं भगवंतापर्यंत जाऊन पोहोचू. अहो, भगवंताचं नाम ही ठिणगी आहे. ती फुलवली तर सबंध जग भरून जाईल एवढी मोठी होऊ शकते. ज्याप्रमाणे अग्निहोत्र्याच्या कुंडातला अग्नी थोडा धुगधुगीमध्ये असतो, त्यावर फुंकर घालून त्याचा जाळ करता येतो, त्याप्रमाणे आपण नामाची ठिणगी जागृत ठेवू. त्या ठिणगीचा जाळ करणारा उत्पन्न होईल आणि तो जाळ जगभर पसरेल. अत्यंत कठीण प्रमेय असलेले जगातले ग्रंथ जरूर वाचावेत, पण शेवटी अत्यंत सोप्यातलं सोपं असं भगवंताचं नाम घ्यावं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात, भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होईल. दुःखाची जाणीव नसल्यावर मग दुःख असलं म्हणून बिघडलं कुठं? पूर्वीच्या काळी अस्त्र वापरीत असत, त्यामध्ये एकमेकांना मारक अशी अस्त्र असत. एकानं सर्पास्त्र सोडलं की दुसऱ्याने गरुडास्त्र सोडावं. याप्रमाणे मायेनं आपल्यावर विषयास्त्र सोडलं की आपण त्यावर उलट भगवंताच्या नामाचं अस्त्र सोडावं, म्हणजे विषय आपोआप नाहीसा होईल. भगवंताचं नाम हे बॅटरीसारखं आहे. आपल्याला पाहिजे तेव्हा ते प्रकाश देतं. ते आपल्या खिशामध्ये म्हणजे हृदयामध्ये राहू शकतं. तिनं आपलं अंग भाजत नाही, तसं नामानं आपल्याला वैराग्याचे कष्ट होत नाहीत आणि ते कुठेही आपल्या बरोबर नेता येतं. भगवंताच्या नामाशिवाय मला काही कळत नाही असं ज्याला कळलं त्याला सर्व कळलं. भगवंताचं नाम हे औषध समजावं. भगवंताची प्राप्ती हे त्याचं फल. जरूर तेवढं करणं म्हणजे सांगितलेलं तेवढंच करणं आणि जास्त न करणं हे त्याचा अनुपान होय. औषध मात्र थेंब थेंब आणि सतत पोटात गेलं पाहिजे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी हे रामनामाचं रसायन, हे रामनामाचं औषध तुमच्या आमच्या तळ हातावर दिलंय. फक्त आपण ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे घेतलं पाहिजे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण हे रामनाम घेतलं तर नक्की आपला भवरोग हरण झाल्याशिवाय राहणार नाही. श्री महाराजांची ही बोधवचनं अत्यंत गोड आहेत, विविध विषयांवरची आहेत. महाराजांच्या चरित्रचिंतनामध्ये आपण महाराजांची ही बोधवचनं इथून पुढे क्रमशः पाहणार आहोत.
आज महाराजांची ही बोधवचनं जी तुम्ही ऐकली ती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही प्रतिक्रियेमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या नाव आणि गावासहित कॉमेंट लिहून आम्हाला जरूर कळवा. यानंतरच्या भागाचं नोटिफिकेशन प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही आपलं हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतरच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे या अगोदरच्या सगळ्या भागांचे व्हिडिओ अगदी पहिल्या भागापासून या भागापर्यंतचे जरूर पहा. महाराजांच्या चरित्रातले वेगवेगळे अत्यंत हृदयाला चटका लावणारे असे प्रसंग, महाराजांच्या प्रेमात पाडणारे असे प्रसंग तुम्हाला महाराजांच्या या चरित्रमालेमध्ये ऐकायला मिळतील. हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं हे चरित्र आणि महाराजांच्या चरित्रावरचं हे चिंतन अनेकांपर्यंत पोहोचेल. उद्या या वेळेला आपण पुन्हा पुढचा भाग घेऊन उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.